अचानक घरी कोंबडी वड्याचा बेत झाला तर आपल्याकडे वड्याचे पीठ नसते. अशा वेळी तुम्ही अगदी झटपट बिना भाजणीचे वडे बनवू शकता. म्हणजेच आज आपण इथे बिना भाजणीचे पीठ तयार करणार आहोत, ज्यापासून तुम्ही कोंबडी वडे तयार करू शकता. पारंपरिक वड्यांसारखेच अगदी खूप टेस्टी लागतात. हे पीठ तुम्ही स्टोअर देखील करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा याचे वडे बनवून खाऊ शकता. टम्म फुगलेले, तेलकट न होणारे कोंबडी वडे कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. वड्याला खमंग चव यावी यासाठी मसाला तयार करून घेऊ. तर एका पॅनमध्ये मी तीन मोठे चमचे अख्खे धने, दोन चमचे बडीशेप, एक चमचा जिरे, वीस बावीस काळी मिरी घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन चमचे उडदाची डाळ. हे असं सगळं साहित्य मी पॅनमध्ये खमंग भाजून घेणार आहे. अगदी दोन मिनिटातच धणे आणि बडीशेपचा खमंग वास सुटायला सुरुवात होते. अशा वेळी यामध्ये आपण एक छोटा चमचा मेथीचे दाणे सुद्धा घालणार आहोत आणि छानपैकी भाजून घेणार आहोत. हे सगळे मसाले तीन चार मिनिटांमध्ये भाजून होतात. त्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ, थंड करून घेणार आहे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पूड तयार करून घेणार आहे. आता पिठाची तयारी करून घेऊ. तर इथे मी एका वाटग्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण भाकरीसाठी वगैरे वापरतो ते पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी गव्हाचं पीठ घेऊन अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच चणा डाळीचं पीठ आहे. पाव वाटी ज्वारीचं पीठ, त्यानंतर दोन मोठे चमचे बारीक रवा. जर मोठा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. एक चमचा हळद, कारण यामुळे वड्यांना कलर छान येतो. त्यानंतर आधी जो आपण मसाला तयार करून ठेवलेला होता ना, तो असा चाळून घालायचा. मध्ये यामध्ये जर काही अखे कण वगैरे असतील तर ते पिठामध्ये येणार नाहीत. मसाले वगैरे पिठाबरोबर मिक्स करून घेतलेले आहे, पण हे सगळं पीठ एकजीव व्हावं यासाठी परत एकदा आपल्याला हे चाळून सुद्धा घ्यावं लागेल. यामधली पीठ तसेच मसाले एकत्रित झालेले आहेत. हे कोंबडी वड्याचे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पण तुम्ही वडे बनवायला घेणार त्याच्या आधी यामध्ये मीठ घाला, पाणी मिसळा आणि वडे तयार करायला घ्या. आता या वड्यामध्ये मी एकदम बारीक केलेला कांदा देखील घालणार आहे. तर एका परातीमध्ये एका कांद्याची पेस्ट अशी घेतलेली आहे. कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन अगदी बारीक न करता थोडासा मध्यमच असा ठेवलेला होता आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हाताने एकत्रितरित्या मिक्स करून झालं की यामध्ये जे आपण बिना भाजणीचं पीठ तयार करून ठेवलेलं होतं ते सगळंच घातलेलं आहे. कांद्यामुळे देखील वड्यांना अगदी छान खमंगपणा येतो आणि क्रिस्पी होतात.
हे सगळे जिन्नस मी हाताने मिक्स करून घेतले की यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. पहिल्यांदा मी एक वाटी गरम पाणी घालून परत एकदा अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. गरम पाणी यामध्ये वापरल्यामुळे वडे थंड झाल्यावर सुद्धा ते मऊच राहतात, अजिबात कुठे वातड वगैरे होत नाहीत. पाणी खूप गरम आहे त्यामुळे पिठामध्ये डायरेक्ट हात न घालता चमच्याने मिक्स करून घेऊ आणि असंच हे पाच मिनिटं झाकून ठेवू. फक्त पाचच मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं. त्यानंतर याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता हे मिश्रण कोमट सुद्धा झालं असेल तर गुठळ्या मोडून घेतल्या ना अशा की यामध्ये साधं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं. आता पीठ मळताना ना आपल्याला ते जास्त घट्ट ठेवायचं नाहीये किंवा सैलसर देखील करायचं नाहीये, मध्यम पीठ असं असलं पाहिजे. जर पीठ सैल झालं तर वडे थापायला येणार नाही, शिवाय ते तळल्यानंतर तेलकट देखील होतात आणि जास्त घट्ट मळलं की वडे तळल्यानंतर त्यामध्ये जास्त सॉफ्टनेस येणार नाही. तर मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण पाच मिनिटं असंच साईडला ठेवून देणार आहोत. पाच दहा मिनिटात हे पीठ चांगलं मुरतं सुद्धा. तर त्यानंतर आपण आता याचे वडे तयार करायला घेणार आहोत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यामधील एक मध्यम आकाराचा लिंबा एवढा गोळा तयार करून घ्यायचा. पाच सहा गोळे एकदम तयार करून ठेवले की वडे थापायला सुद्धा आपल्याला पटापट येतात. वडे थापण्यासाठी एक प्लास्टिक शीट घ्यायची किंवा फॉईल पेपर घेतला तरी चालेल. मी इथे प्लास्टिक शीटला थोडंसं पहिल्यांदा तेल लावून घेतलंय, त्यावरती हा वडा थापून घेते. बोटाच्या साहाय्याने अलगदरित्या असा वडा थापून घ्यायचा. वड्याला कुठेही चीर वगैरे पडत असेल तर परत एकदा पीठ चांगलं मळून घ्या. आता त्यानंतर तुम्ही हा वडा असाच पुरीसारखा ठेवू शकता किंवा मध्ये छिद्र देऊन वडा तयार करून घेऊ शकता. आता आपण हे हाताने थापलेले आहेत, पण तुम्हाला जर एकाच आकाराचे गोल गरगरीत असे वडे पाहिजे असतील तर प्लास्टिक शीटला पहिल्यासारखंच तेल लावून घ्यायचं, त्यावरती हा गोळा ठेवायचा आणि मग प्लास्टिक शीटची दुसरी बाजू या गोळ्यावरती ठेवून वरून एक वाटी किंवा प्लेटच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं. इव्हनली प्रेस केल्यानंतर असा हा गोल गरगरीत एकाच आकाराचा वडा तयार आहे. वडा तळताना तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्येच वडा सोडायचा आहे.
मध्यम ते मोठ्या आचेवरती आपल्याला वडे तळून घ्यावे लागतात. जर तुम्ही हे मंद आचेवरती तळले तर वडे खूप ऑइली तयार होतात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही मीडियम आणि हायच्या मध्ये ठेवायची. वडा तेलामध्ये सोडल्यानंतर पहिल्यांदा तो सेट होऊ द्यायचा. वरती आला आणि चांगला असा टम्म फुगला की पलटवून घ्यायचा. सोनेरी रंगावरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे असतात. वडे थापताना जी खालची बाजू असते ती तेलामध्ये सोडताना देखील खालीच राहिली पाहिजे. या पद्धतीने वडा तेलामध्ये सोडायचा असतो, ज्याच्याने तो चांगला फुगतो. तसेच वडे तळताना ते जास्त उलटपालट करायचे नाहीत. एकदा दोनदाच आपल्याला वडे असे पलटी करून घ्यायचे असतात. सारखे उलटपालट करून तळायला लागले की ते ऑइली होऊ शकतात. वडे थापताना ते जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही ठेवायचे. तर याच पद्धतीने मी सगळे वडे सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत. खमंग खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत आणि थंड झाल्यावर देखील मऊ राहतात, कुठेही वातड होत नाहीत. हे मस्त कोंबडी वडे मी मालवणी चिकन बरोबर सर्व केलेले आहेत. मालवणी चिकनची रेसिपी लवकरच तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता गटारी अमावस्या येते तर तेव्हा घरोघरी कोंबडी वडे बनवलेच जातात. तर असे हे मस्त बिना भाजणीचे झटपट होणारे कोंबडी वडे तुम्ही नक्की तयार करून बघा. तुम्हाला ही आजची माझी रेसिपी जरा सुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, तसेच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज बघायला मिळतील. तर भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.